खासदार, आमदारांच्या नावाचा सन्मान.
इथं आतमध्ये या. या आतमध्ये थांबा, आतमध्ये. अरे आतमध्ये थांबा.
बीड शहरातील धानोरा रोड परिसरातील 30 मीटरचा मुख्य रस्ता गेल्या 15 वर्षांपासून अत्यंत खराब स्थितीत असून अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून नागरिकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. धुळीकणामुळे व्यापारी वर्ग त्रस्त असून विद्यार्थ्यांच्या ये जा करण्यात अडचणी निर्माण होत आहेत. सदर रस्त्यासाठी वर्ष 2019-23 मध्ये डांबरीकरणाचे काम मंजूर झाले होते आणि कंत्राटदारास कार्यारंभ आदेशही देण्यात आले होते. मात्र एका व्यक्तीने भूसंपादन मावेजाच्या मागणीसंदर्भात विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दाद मागितल्यामुळे हे काम रखडले. खड्ड्याला दिले खासदार आमदाराचे नाव. धानोरा रोडचे डांबरीकरणाचे काम तात्काळ पोलीस बंदोबस्तामध्ये करण्यात यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने होडी चलाव आंदोलन करण्यात आले. तसेच रस्त्यावरील खड्ड्यामध्ये तलावाचे स्वरूप आल्याने एका खड्ड्याला खासदार बजरंग बाप्पा सोनवणे खड्डा, दुसऱ्या खड्ड्याला आमदार संदीप क्षीरसागर खड्डा आणि तिसऱ्या खड्ड्याला मुख्याधिकारी नीता अंधारे खड्डा असे नामकरण केले आहे. लवकरच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्हा पालकमंत्री अजितदादा पवार व जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचेही नाव खड्ड्याला देण्यासाठी धानोरा
धानोरा रोड या परिसरामध्ये धानोरा रोडची दयनीय अवस्था आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहात. या दयनीय अवस्थेला जबाबदार असलेले खासदार असतील, आमदार असतील, इथलं जिल्हा प्रशासन असेल, याच्या भोंगळ कारभारामुळं आपण आताच पाहिलं की या ठिकाणी तलावाचं स्वरूप आलेलं आहे. इथल्या खड्ड्यांना सुद्धा तलावाचं स्वरूप आले. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय आणि त्यासाठी आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी होडी चलाव आंदोलन विद्यार्थ्यांच्या हाताने आता संपन्न झालेलं आहे. आता याच्यानंतरचा पुढचा प्रोग्राम असा आहे की या खड्ड्याला बजरंग बाप्पा सोनवणे खासदार यांचं नाव आम्ही सर्वानुमते देत आहोत आणि हे नाव दिल्यानंतर पुन्हा नंतर आम्ही पुढं दुसरा खड्डा आहे, तर दुसऱ्या खड्ड्याकडे आम्ही जाणार आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला नेमकं कुणाचा फोटो, कुणाचं नाव देतोय हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यावर सांगू. आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे की जिल्हाधिकारी बीड यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी आणि या रस्त्याचं जे भूसंपादन प्रक्रिया जी आहे, जे भूसंपादन मावेजासाठी जो महत्वाचा विषय या ठिकाणी पोटतिडकीचा आहे, तो पहिले त्यांनी तात्काळ सोडवावा आणि या रस्त्याचं तात्काळ डांबरीकरणाचं काम पोलीस बंदोबस्तामध्ये चालू करावं असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. हा.